लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत तसेच पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील घाटातील रस्ता भाविकांना दर्शनासाठी व पर्यटकांसाठी 25 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत सुरळीतपणे सुरू राहणार असल्याचं ट्रस्ट व ग्रामपंचायतीतर्फे सांगण्यात आलं आहे. रस्त्याला अडथळा ठरणारी सैल खडक व झुडपे काढण्यासाठी काम करण्यासाठी नांदुरी ते सप्तशृंगीगड घाट रस्ता सोमवार, बुधवार, गुरुवार या 3 दिवशी कामामुळे सकाळी 6 ते 11:30 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद, तर मंगळवार, शुक्रवार व रविवार या 3 दिवशी संपूर्ण दिवस रस्ता वाहतुकीसाठी सुरू व काम बंद ठेवण्याचा निर्णय सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी घेतला होता. परंतु सप्तशृंगी गडावर 25 डिसेंबरपासून नाताळ संभाव्य गर्दी लक्षात घेता भाविकांनी व पर्यटकांना फिरण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी रस्ता सुरळीत ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे भाविकांना सुट्ट्यांमध्ये गडावर येण्याचा आणि वेळेत दर्शन घेण्याचा आनंद घेता येणार आहे. तुषार बर्डे, ATAL NEWS, सप्तशृंगीगड.